नमस्कार मित्रांनो, M P S C world dot कॉममध्ये आपले हार्दिक स्वागत. मी निलेश पाटील आणि आज घेऊन आलो आहे एक जानेवारी ते दहा जानेवारी दोन हजार सतरा महिन्यातील टॉप ट्वेंटी चालू घडामोडी. तर मग मित्रांनो, बघूया या महिन्यातील टॉप ट्वेंटी चालू घडामोडी. ऑलिम्पिक पदकासाठी मिशन दोन हजार वीस. ऑलिम्पिकवीर खाशाबा जाधव यांच्यानंतरही महाराष्ट्राला ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत पदक मिळावे यासाठी राज्याच्या क्रीडा संचालनालयाने मिशन दोन हजार वीस असा प्रयोग प्रथमच हाती घेतला आहे. किमान वीस ते बावीस खेळाडूंनी ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवावे यासाठी दर्जेदार खेळाडूंचा शोध घेतला जात आहे. श्री जाधव यांनी एकोणावीसशे बावन्नला हेलसिंकीमध्ये झालेल्या ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळविले. त्यानंतर महाराष्ट्रातील एकाही खेळाडूला पदक मिळविता आलेले नाही. टोकियो, जपान येथे दोन हजार वीसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवण्याच्या उद्देशाने क्रीडा संचालनालयाने प्रयोग हाती घेतला आहे. भारतीय टेनिसपटू सोमदेवने निवृत्ती स्वीकारली. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी रविवारी एकेरीतील स्टार खेळाडू सोमदेव वर्मनने व्यावसायिक टेनिसमधून निवृत्ती स्वीकारण्याची घोषणा केली. सोमदेव गेल्या काही दिवसांपासून दुखापतीमुळे त्रस्त होता. त्याचा प्रभाव त्याच्या कारकिर्दीवर झाला आणि अखेर त्याने टेनिसमधून निवृत्ती स्वीकारण्याचा निर्णय घेतला. तसेच सोमदेवने दोन हजार आठमध्ये टेनिसमध्ये पदार्पण केले होते. भारताच्या डेव्हिस कप संघाचा नियमित सदस्य असलेला सोमदेव चौदा सामने खेळला आणि दोन हजार दहामध्ये भारताला विश्व ग्रुपमध्ये स्थान मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. सोमदेवने ग्वांगझूमध्ये दोन हजार दहाच्या आशियाई स्पर्धेत एकेरी व दुहेरीमध्ये सुवर्णपदक पटकावले होते. दोन हजार अकरामध्ये तो अर्जुन पुरस्काराचा मानकरी ठरला होता. शैलेश देव हवाई दलाचे नवे उपप्रमुख. नागपूरचे सुपुत्र असलेले एअर मार्शल शैलेश बी देव यांनी येथील वायुभवन मुख्यालयात दोन जानेवारी रोजी भारतीय हवाई दलाच्या उपप्रमुख पदाची सूत्रे स्वीकारली. पदग्रहणाआधी त्यांनी इंडिया गेटवर जाऊन अमर जवान ज्योती येथे आदरांजली वाहिली. नंतर त्यांना समारंभपूर्वक मानवंदना देण्यात आली. लढाऊ वैमानिक म्हणून हवाई दलात दाखल झालेल्या एअर मार्शल देव यांनी अनेक महत्त्वाची पदे भूषविली. सदोतीस वर्षाच्या सेवेत बजावलेली गुणवत्तापूर्वक सेवा आणि उत्तम व्यावसायिक कौशल्य याबद्दल राष्ट्रपतींनी त्यांना परमविशिष्ट सेवा मेडल, अतिविशिष्ट सेवा मेडल, वायुसेना मेडल आणि विशिष्ट सेवा मेडल देऊन गौरव केला आहे.
बी सी सी आयमधून अनुराग ठाकूर बडतर्फ. लोढा समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी करण्यास टाळाटाळ करणाऱ्या भारतीय क्रिकेट नियामक मंडळावर सर्वोच्च न्यायालयाने दोन जानेवारी रोजी निर्णायक आसूड ओढला आणि मंडळाचे अध्यक्ष अनुराग ठाकूर व चिटणीस अजय शिर्के यांची त्या पदांवरून तडकाफडकी निलंबित केले. तसेच येत्या एकोणावीस जानेवारीस मंडळावर प्रशासक मंडळ नेमले जाईल व हे प्रशासक लोढा समितीच्या देखरेखीखाली मंडळाचा कारभार करेल, असेही आदेश न्यायालयाने दिले. क्रिकेट संघटनांमध्ये पारदर्शकता आणि उत्तरदायित्व आणण्यात अपयशी ठरल्याप्रकरणी भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष B C C I Anurag Thakur आणि सचिव अजय शिर्के यांना पदावरून हटवण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले. विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार जाहीर. राज्याच्या मराठी विभागाच्या वतीने देण्यात येणारे मराठी भाषा विभागाचे चार सर्वोच्च पुरस्कार जाहीर झाले आहेत. श्री पु भागवत उत्कृष्ट प्रकाशन पुरस्कार भारतीय विचार साधना प्रकाशनास, तर विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक श्री मारुती चितमपल्ली यांना जाहीर करण्यात आला आहे. यंदाचा मंगेश पाडगावकर भाषा संवर्धक पुरस्कार श्री श्याम जोशी यांना आणि डॉक्टर अशोक केळकर भाषा अभ्यासक पुरस्कार ज्येष्ठ व्याकरणतज्ज्ञ श्रीमती यास्मीन शेख यांना जाहीर करण्यात आला आहे. तसेच मराठी भाषा गौरव दिनी सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी हे चारही पुरस्कार प्रदान करण्यात येतील. बाबा दळवी स्मृती पुरस्कार जाहीर. लोकमततर्फे घेतल्या जाणाऱ्या पत्रपंडित व लोकमतचे प्रथम संपादक पा वा गाडगीळ स्मृती आर्थिक विकासात्मक लेखन आणि पत्रमहर्षी व लोकमतचे द्वितीय संपादक म य उपाख्य बाबा दळवी स्मृती शोध पत्रकारिता स्पर्धा दोन हजार पंधरा सोळा चे निकाल जाहीर करण्यात आले आहेत. पुरस्कार विजेते पुढीलप्रमाणे. पा वा गाडगीळ आर्थिक विकासात्मक लेखन स्पर्धा वर्ष दोन हजार पंधरा सोळा प्रथम पुरस्कार ॲडव्होकेट कांतीलाल तातेड, नाशिक, बचत योजनांशी दगाफटका, लोकसत्ता. द्वितीय पुरस्कार मेघना ढोके, नाशिक, तार काटा बेडा, लोकमत. बाबा दळवी शोध पत्रकारिता स्पर्धा वर्ष दोन हजार पंधरा सोळा प्रथम पारितोषिक सचिन राऊत, अकोला, किडनी रॅकेटचा छडा, लोकमत. द्वितीय संजय देशपांडे, औरंगाबाद, दुष्काळात धुतले हात, लोकमत.
दृष्टीहीनांसाठी ऑनलाईन विश्व खुले. लुई ब्रेल याने लिपी तयार करून दृष्टीहीनांसाठी शिक्षणाची कवाडे खुली केली. सध्याच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात जॉज, टॉकबॅक यासारख्या स्क्रीन रीडर तंत्रज्ञानाने दृष्टीहीनांसाठी ऑनलाईन विश्व देखील खुले झाले आहेत. लहानपणी अपघाताने दोन्ही डोळ्यांची दृष्टी गमावलेल्या ब्रेल यांनी आठ वर्षाच्या अथक परिश्रमानंतर अठराशे एकोणतीसमध्ये स्पर्शज्ञानाने लिहिता वाचता येणारी सहा बिंदूची लिपी शोधून काढली. दृष्टीहीन लोकांना नवी दृष्टी देणारी ही भाषा ब्रेल लिपी म्हणून जगभरात मान्यता पावली. तसेच चार जानेवारी हा ब्रेल यांची दोनशे आठवी जयंती आहे. या ब्रेल लिपीचा पुढचा टप्पा म्हणजे स्क्रीन रीडर सॉफ्टवेअरचा शोध. महेंद्रसिंग धोनीने दिला कर्णधारपदाचा राजीनामा. भारताचा सर्वात यशस्वी कर्णधार महेंद्रसिंग धोनीने चार जानेवारी रोजी अचानक मर्यादित षटकांच्या संघाचे कर्णधारपद सोडण्याचा निर्णय जाहीर केला. कर्णधारपद सोडले असले तरी धोनी भारताच्या एकदिवसीय आणि ट्वेंटी ट्वेंटी संघातून खेळणार आहे. दोन हजार सात साली धोनीने भारताच्या एकदिवसीय आणि ट्वेंटी ट्वेंटी संघाच्या कर्णधारपदाची जबाबदारी स्वीकारली होती. दोन हजार सातमध्ये भारताला ट्वेंटी ट्वेंटी विश्वचषक जिंकून देणाऱ्या धोनीच्या नेतृत्वाखालीच भारताने दोन हजार अकरा साली घरच्या मैदानावर झालेल्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेचे विजेतेपद पटकावले होते. कपिल देवनंतर भारताला विश्वचषक जिंकून देणारा तो दुसरा कर्णधार ठरला होता. एम के स्टॅलिन द्रमुकचे नवे कार्यकारी अध्यक्ष. तमिळनाडूचे माजी उपमुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांची द्रविड मुन्नेत्र कळघम डी एम के पक्षाच्या कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. पक्षाचे खजिनदारपद आणि तमिळनाडूचे विधानसभेतील विरोधी पक्ष नेतेपदाची जबाबदारीही स्टॅलिन यांच्याकडे आहे. स्टॅलिन यांचे वडील व तामिळनाडूचे माजी मुख्यमंत्री ब्याण्णव वर्षीय एम करुणानिधी यांची प्रकृती बिघडली असल्याने स्टॅलिन यांची कार्याध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. पक्षाच्या मुख्यालयात झालेल्या बैठकीला पक्षकारिणीचे सुमारे तीन हजार सदस्य उपस्थित होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा अपवाद वगळता भारतातील एखाद्या राज्यातील विधिमंडळ निवडणुका जिंकून स्वबळावर आपली सत्ता स्थापन करण्याची विक्रमी कामगिरी करणारा डी एम के हा पहिला राजकीय पक्ष आहे. जे एस खेहर सर्वोच्च न्यायालयाचे नवे सरन्यायाधीश. न्यायाधीश जे एस खेहर यांनी चार जानेवारी रोजी भारताचे चौवेचाळीसवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी त्यांना शपथ दिली.
खेहर यांच्या सरन्यायाधीश बनविण्याच्या अधिसूचनेला आव्हान देताना दाखल करण्यात आलेली याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली होती. तसेच त्यानंतर राष्ट्रपती भवनात झालेल्या कार्यक्रमात खेहर यांना शपथ देण्यात आली. न्यायाधीश टी एस ठाकूर सरन्यायाधीश पदावरून निवृत्त झाल्यानंतर खेहर यांची चौवेचाळीसवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. तसेच खेहर हे पूर्वी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून काम करत होते. सात महिन्यांचा कार्यकाळ त्यांच्याकडे असणार आहे. भारतीय लघु उद्योगांना गुगलची सेवा. गुगलचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुंदर पिचाई यांनी लघु व मध्यम उद्योगांसाठी डिजिटल अनलॉक नावाची नवी सेवा सुरू केली आहे. फिक्कीच्या सहकार्याने सुरू केलेल्या सेवेत नव्वद दिवसांचे ट्रेनिंग व्हिडिओ व आठ तासांचा ट्रेनिंग कार्यक्रम आहे. तसेच या सेवेचा लाभ घेण्यासाठी छोट्या व मध्यम उद्योगांना डिजिटल अनलॉक वेबसाईटवर नोंदणी करावी लागेल. भारतभरातील चाळीस शहरात पाच हजार वर्कशॉप घेण्याची गुगलची योजना आहे. यामध्ये प्रीमियर नावाचे ॲपही उपलब्ध होणार आहे. हिंदी, इंग्रजी, तामिळी, तेलुगू आणि मराठी या भाषात ते विकसित केले जात आहे. हे मोफत ॲप ऑफलाईनही काम करू शकतील. जपान करणार स्मार्ट सिटी प्रकल्पासाठी सहकार्य. केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी स्मार्ट सिटी प्रकल्पात समाविष्ट असलेल्या चेन्नई, अहमदाबाद आणि वाराणसी या तीन शहरांना स्मार्ट सिटी बन वाराणसी या तीन शहरांना स्मार्ट सिटी बनविण्यासाठी जपानने सहकार्य करण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांच्यासोबत पाच डिसेंबर रोजी जपानचे भारतातील राजदूत केनजी हिरामत्सू यांची बैठक झाली. तसेच त्यामध्ये केनजी यांनी भारतातील शहरांच्या विकासासाठी भारत सरकारच्या प्रकल्पांमध्ये भागीदार होण्यास जपान उत्सुक असल्याचेही सांगितले. स्मार्ट सिटी प्रकल्पातील एकूण शहरांपैकी पंधरा शहरांचा विकास करण्यासाठी आतापर्यंत जगातील प्रमुख देश समोर आले आहेत. विराट कोहली टीम इंडियाचे नवे कर्णधार. कॅप्टन कूल धोनीच्या यशस्वी पर्वानंतर आता टीम इंडियाची धुरा कॅप्टन ॲग्रेसिव्ह विराट कोहलीकडे सोपविण्यात आली आहे. निवड समितीने सहा जानेवारी रोजी विराटची क्रिकेटच्या तिन्ही प्रकारात कर्णधारपदी निवड केली. तसेच धोनीने कायम तंदुरुस्त खेळाडूंना प्राधान्य दिले. विराटचे तंदुरुस्तीसह अनुभवाकडेही लक्ष असल्याचे युवी नेहराची निवड दर्शविते. आक्रमकता कायमच ऑस्ट्रेलियाकडे दिसते, ती टीम इंडियात येईल. स्टार अष्टपैलू युवराज सिंग आणि अनुभवी वेगवान गोलंदाज आशिष नेहरा यांचे संघात पुनरागमन झाले. मुंबईकर अजिंक्य रहाणेला एकदिवसीय संघात स्थान मिळाले असले तरी टी ट्वेंटी संघातून मात्र त्याला वगळण्यात आले आहे.
देशभरातील कलाकारांचा कल्पना महोत्सव. भारतातील बहुआयामी आणि विविधांगी कलाप्रकार आणि हस्तकलांची ओळख मुंबईकरांना करून देण्याच्या हेतूने टाटा ट्रस्टतर्फे प्रथमच कल्पना या दोन दिवसांच्या कला हस्तव्यवसाय महोत्सवाचे आयोजन मुंबईच्या छत्रपती शिवाजी वस्तू संग्रहालयात करण्यात आले आहे. एरवी मुंबईसारख्या शहरी भागांना भारतातल्या अनेक कलाकार आणि कारागिरांच्या कामगिरीबाबत फारशी माहिती नसते. भारतासारख्या हजारो प्रकारच्या कला, हस्तव्यवसाय आणि परंपरांचा अंतर्भाव असलेल्या देशाची महती मुंबईकरांना व्हावी, हाच कल्पना महोत्सवामागील उद्देश आहे. काळा घोडा येथील छत्रपती शिवाजी महाराज वास्तू संग्रहालयाच्या प्रांगणात सात व आठ जानेवारी रोजी आयोजित महोत्सवात देशातील तीन ठिकाणचे कलाप्रकार आणि दहा ठिकाणच्या हस्तव्यवसाय काम कारागिरांची कामगिरी पाहायला मिळाली आहे. महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या अध्यक्षपदी अभय आपटे. महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या एम सी ए अध्यक्षपदी अभय आपटे, सचिवपदी रियाज बागवान, उपाध्यक्षपदी विजयकुमार ताम्हाणे आणि चंद्रकांत मते यांची निवड झाली आहे. एम सी एने बोलाविलेल्या तातडीच्या बैठकीत एकमताने ही निवड करण्यात आली. न्यायाधीश लोढा समितीच्या शिफारशीनुसार संघटनेत नऊ वर्ष पूर्ण झालेल्या पदाधिकाऱ्यांना यापुढे पद भूषविता येणार नसल्याचा आदेश अलीकडेच सर्वोच्च न्यायालयाने दिला. सुधाकर शानभाग यांनी सचिवपदाचा तसेच धनपाल शाह आणि कमलेश ठक्कर यांनी उपाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यांच्या जागी अनुक्रमे बागवान, ताम्हाणे आणि मते यांची निवड झाली आहे. ताम्हाणे हे पी वाय सी हिंदू जिमखाना क्लबचे सचिव असून यांच्या रूपात पी वाय सीतील पदाधिकाऱ्यांची प्रथमच एम सी एच्या मोठ्या पदावर निवड झाली आहे. सानिया मिर्झाने जिंकले दुहेरीचे विजेतेपद. भारताची दिग्गज टेनिसपटू सानिया मिर्झाने अमेरिकेच्या बेथानी माटेक सँड्स हिच्या साथीने ब्रिस्बेन इंटरनॅशनल स्पर्धेत महिला दुहेरीच्या रूपाने या सत्रातील आपले पहिले विजेतेपद पटकावले, परंतु नंबर वनची दुहेरीची रँकिंग मात्र तिने गमावली आहे. भारत आणि अमेरिकेच्या अव्वल मानांकित जोडीने अंतिम सामन्यात रशियाच्या एकाटेरिना मकारोव्हा आणि एलेना वेस्निना या रशियन जोडीवर सहा दोन, सहा तीन असा सरळ सेट्सने विजय मिळविला. तसेच या यशानंतरही सानिया तब्बल एक्क्याण्णव आठवड्यांसाठी डब्ल्यू टी ए रँकिंगमध्ये जागतिक क्रमवारीतील नंबर वन खेळाडू म्हणून राहण्याची मालिका मात्र खंडित झाली. आता नंबर वन स्थानावर बेथानीने कब्जा मिळविला आहे.
झाकीर हुसेन यांना एस डी बर्मन पुरस्कार जाहीर. पंधराव्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात पिफ प्रसिद्ध बंगाली अभिनेत्री अपर्णा सेन व ज्येष्ठ अभिनेत्री सीमा देव यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. तसेच याबरोबर संगीत क्षेत्रातील अतुलनीय कामगिरीबद्दल प्रख्यात तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांना एस डी बर्मन आंतरराष्ट्रीय क्रिएटिव्ह पुरस्कार जाहीर झाला आहे. महोत्सवाचे संचालक डॉक्टर जब्बार पटेल यांनी नऊ जानेवारी रोजी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. अपर्णा सेन प्रतियश अभिनेत्री, चित्रपट निर्मात्या असून त्यांना पद्मश्री पुरस्कारानेही गौरविण्यात आले आहे. महोत्सवाचे उद्घाटन येत्या बारा जानेवारी रोजी साडेचार वाजता सिटी प्राईड कोथरूड चित्रपटगृहामध्ये होणार आहे. रोनाल्डोला फिफा दोन हजार सोळाचा उत्कृष्ट खेळाडू पुरस्कार. फिफा संघटनेतर्फे दिल्या जाणाऱ्या उत्कृष्ट खेळाडूच्या पुरस्काराने ख्रिस्तियानो रोनाल्डोला सन्मानित करण्यात आले. फिफाचे अध्यक्ष जियानी इन्फॅन्टिनो यांच्या हस्ते त्याने हा पुरस्कार स्वीकारला. दोन हजार सोळामधील उत्कृष्ट फुटबॉल खेळाडूच्या शर्यतीत रोनाल्डोला फ्रान्सच्या अँटोनी ग्रिझमन व अर्जेंटिनाच्या लिओनेल मेस्सी या प्रमुख खेळाडूंचे आव्हान होते. या दोन्ही खेळाडूंना मात देऊन त्याने हा प्रतिष्ठेचा पुरस्कार पटकावला. उत्कृष्ट रेफरी म्हणून इटलीच्या क्लाउडिओ रेनोडी यांना फिफाचे याच कार्यक्रमात सन्मानित केले. एन डी पाटील यांना सांगली भूषण पुरस्कार. दोन हजार सोळा या वर्षीचा सांगली भूषण पुरस्कार ज्येष्ठ विचारवंत, रयत शिक्षण संस्थेचे कार्यवाह, माजी मंत्री प्राचार्य डॉक्टर एन डी पाटील यांना दिला जाणार आहे. तसेच या पुरस्काराचे स्वरूप पंचवीस हजार रुपये रोख, शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह असे आहे. विश्वजागृती मंडळाचे अध्यक्ष अरुण दांडेकर हे आहेत. विश्वजागृती मंडळातर्फे गेल्या एकोणावीस वर्षांपासून सांगली जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करणाऱ्या व्यक्तीस सांगली भूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. कल्याण कृष्णमूर्ती हे फ्लिपकार्टचे नवे C E O. E commerce website फ्लिपकार्टच्या व्यवस्थापनामध्ये मोठे बदल करण्यात आले आहेत. टायगर ग्लोबलचे माजी अधिकारी कल्याण कृष्णमूर्ती यांची फ्लिपकार्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ म्हणून बिन्नी बन्सल यांच्या जागी नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच बिन्नी बन्सल यांच्यासाठी नव्या पदाची निर्मिती करून त्यांना ग्रुप सीईओ बनवण्यात आले आहे. व्यवस्थापनेतील पुनर्रचनेअंतर्गत हे बदल करण्यात आले आहेत. जून दोन हजार सोळामध्ये टायगर ग्लोबल सोडून कृष्णमूर्ती हे फ्लिपकार्टमध्ये आले होते. वाणिज्य प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. टायगर ग्लोबल फ्लिपकार्टमधील सर्वात मोठा गुंतवणूकदार आणि शेअर होल्डर आहे. दिनविशेष. मित्रांनो, आपण आता जानेवारी महिन्यातील म्हणजेच एक जानेवारी ते दहा जानेवारी या काळातील दिनविशेष बघणार आहोत. दोन जानेवारी हा धूम्रपान विरोधी दिन आहे. दोन जानेवारी अठराशे पंच्याऐंशी रोजी पुणे येथे फर्ग्युसन कॉलेज सुरू करण्यात आले.
तीन जानेवारी हा महिला मुक्ती दिन आहे, तसेच बालिका दिन पण आहे. पाच जानेवारी एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी एन डी ए पुणे येथे सुरू झाली. विक्रीकर कायद्याची सुरुवात पाच जानेवारी एकोणावीसशे सत्तावन्न रोजी करण्यात आली. नऊ जानेवारी हा राष्ट्रीय पर्यटन दिन आहे. दहा जानेवारी एकोणावीसशे वीस रोजी जिनिव्हा येथे राष्ट्रसंघाची स्थापना झाली. याच दिवशी युनोचे पहिले अधिवेशन भरले होते. तर मग मित्रांनो, आपण एक जानेवारी ते दहा जानेवारी या काळातील महत्त्वाच्या टॉप ट्वेंटी चालू घडामोडी बघितल्या. मित्रांनो, आम्ही दरवेळेस चालू घडामोडी प्रकाशित करत असतो. येणाऱ्या काळात अजून चांगल्या प्रकारे आम्ही हे सादर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अँड्रॉइड ॲपसुद्धा बनविले आहे. या अँड्रॉइड ॲपचे नाव आहे M P S C world. हे अँड्रॉइड ॲप तुम्ही गुगल प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करू शकता. तसेच आम्ही या अँड्रॉइड ॲपची लिंक आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर जाऊन आमचे हे अँड्रॉइड ॲप डाउनलोड करू शकता. यातून तुम्हाला स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यास खूप मदत होईल. तसेच नवीन निघालेले जॉब्स तसेच प्रश्नमंजुषावर आम्ही या ॲपमध्ये भर देत असतो. तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही आमच्या चॅनलसोबत अपडेटेड राहणार. तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.